ढोल ताशाच्या गजरात बाप्पा मोरयाच्या जल्लोषात आपला लाडका गणराजा येत आहे. आज आपण शिकणार आहोत जबरदस्त अशी गणपती आगमन पत्रिका सोप्या पद्धतीने कॅनवामध्ये अगदी लवकर होणारी. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला इथे कॅनवा ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमच्या ईमेल IDला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे कॅनवा ॲपचं पेज ओपन होते. तुम्ही बघू शकता इथे पेज ओपन झालेलं आहे आणि इथे बघा खाली तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स दिसतात. तर इथे प्लसचं चिन्ह दिलेलं आहे, त्या प्लसच्या चिन्हावर टच करायचं आहे आणि इथे सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे इंस्टाग्राम. बघा आता इंस्टाग्रामचे वेगवेगळ्या प्रकारचे पेज आलेले आहे. तर इथे आपण 4.5 हे पेज घेणार आहे. तर ह्या पेजवर टच केल्यानंतर तुम्हाला इथे व्हाईट कलरचं पेज ओपन होणार आहे आणि हे व्हाईट कलरचं पेज ओपन झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला छान असं बॅकग्राऊंड तयार करून घ्यायचं आहे. तर मी एलिमेंट्समध्ये आलेले आहे, जे मी यूज केलेले आहे बॅकग्राऊंड ते घेतलेलं आहे. तर बघा मी हे बॅकग्राऊंड घेतलेलं आहे आणि इथे तुम्हाला हा सर्कल घ्यायचा आहे. तर हे फ्रेममध्ये मिळून जातं तुम्हाला बॅकग्राऊंड, हे जे फोटोमध्ये मिळून जातं आणि हा सर्कल व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. मी थोडासा लांब केलेला आहे आणि तिथे सेंटरला व्यवस्थित लावून घेते वरच्या साईडला, आणि तो जो भाग दुसरा आहे तो पण व्यवस्थित असा लावून घेते. म्हणजे अर्धा जो सर्कल आहे तो खाली ठेवते आणि बाकीचा जो सर्कल आहे तो पूर्ण वरती करून घेते. तर अशा प्रकारे मी हा लावून घेतलेला आहे. आणि इथे बघा मी स्टाईलमध्ये आलेले आहे त्या सर्कलला टच करून आणि ते स्टाईल दिलेली आहे. आणि याचं जे स्ट्रोक आहे कलर स्ट्रोक म्हणजे बॉर्डरचं कलर, तर तो मी येलो दिलेला आहे. आणि इथे बघा कलरचं तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसते, त्यामध्ये जाऊन तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे कलर देऊ शकता. डार्क, लाईट असा कलर देऊ शकतो आपण. तर मी इथे डार्क दिलेला आहे. आता मी इथे गणपती बाप्पा जे नाव आहे हे घेतलेलं आहे. ग्राफिक्समध्ये मिळून जातं तुम्हाला, फक्त गणपती बाप्पा नाव पाहिजे तर तुम्हाला ग्राफिक्समध्ये लिहावं लागेल गणपती बाप्पा आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे नावं आहे. आणि याचं जे हे आहे कलर, मी हे कलर बदलून घेतलेला आहे. तर कलर ऑप्शन येतं, कलरमधून बदलून घ्यायचं. जर तुम्हाला नसेल तर तुम्ही इथे DO2मध्ये पण करू शकता. तर आता मी याची जी साईज आहे हे वाढवून घेते आणि याचा कलर जो आहे इफेक्टमध्ये जाऊन मी इथं व्हाईट करून घेतलेला आहे. तर आता हे जे आहे साईज मी 10पर्यंत ठेवणार आहे आणि अशा प्रकारे मी हे गणपती नाव जे आहे हे लिहून घेतलेलं आहे. बघा इथे मी अपलोडमध्ये येते, अपलोडमधून हा गणपतीचा जो PNG आहे मी हा घेते आणि याचे जे साईडने जे आहे लाईन्स त्या थोड्या कमी करून घेते, म्हणजे दुसऱ्या PNGला डिस्टर्ब नको व्हायला, टेक्स्टला डिस्टर्ब नको व्हायला. बघा आता हा जो PNG आहे हा पूर्ण त्या बॅकग्राऊंडमध्ये जात आहे. तर इथे बघा लॉकचं ऑप्शन येते, त्याच्यावर टच केल्यानंतर सर्कलवर 3 डॉट आल्यानंतर तर बघा मी इथे लॉक करून घेते, ते ऑप्शन येतं आणि तिथून तुम्हाला करून घ्यायचं आहे लॉक. तर मी इथे लॉक करून घेतलेलं आहे आणि हा जो PNG आहे हा इथे असा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. जर तुम्हाला हे ट्रान्सपरन्सी कमी कशी करायची हा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ट्रान्सपरन्सी असा मेसेज टाका तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, नक्की आपण त्यावर व्हिडिओ बनवूया. तर बघा इथे अशा प्रकारे मी हा सेट करून घेतलेला आहे आणि इथे बघा आपल्याला आता याच्या मागे एक लाईट इफेक्ट टाकायचा आहे. तर मी पुन्हा एलिमेंट्समध्ये येते आणि इथे मी एक व्हाईट कलरचा लाईट इफेक्ट घेतलेला आहे आणि हा जो आहे याची पोझिशन जी आहे मला बॅकवर्ड करायची आहे. आणि इथे बघा तुम्हाला हे जे आहे छोटं करून घ्यायचं आहे इफेक्ट आणि हा जो इफेक्ट आहे हा गणपती बाप्पाच्या मागे असा ठेवायचा आहे. इथे हा इफेक्ट व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही असं छान असं आपलं बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे छोटंसं आणि बाकीचं जे बाकीची सजावट आहे ते बाकी आहे अजून. तर इथे बघा मी हा गणपती असा लावून घेते व्यवस्थित मध्ये आणि तुम्हाला पण तिथे असं व्यवस्थित माझ्यासारखी सेम पत्रिका करायची असेल तर तुम्हाला पण माझ्यासारखं सेम करावं लागेल. आणि हा जर लागत नसेल तर तुम्ही लेयर्समध्ये जाऊन व्यवस्थित टच वगैरे नसेल होत तर जाऊन तिथे व्यवस्थित लावू शकता. तर बघा आता पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आलेले आहे. आता इथे मला एक मोर पाहिजे आणि एक फ्लावर पाहिजे. तर मी इथे मोर अगोदरच म्हणजे टाईप करून ठेवला होता. तुम्हाला पिकॉक म्हणून सर्च करायचं आहे ग्रॅफिक्समध्ये आणि तिथून तो घ्यायचा आहे आणि त्याची जे एक हे आहे आपलं फ्लिप हॉरिझॉन्टल करून घ्यायचे त्याची पोझिशन. आता हा जो आहे डाव्या साईडने आहे तर मला हा उजव्या साईडने पाहिजे, तर मी फ्लिप हॉरिझॉन्टल करते. खाली बघू शकता तुम्ही फ्लिप आणि हॉरिझॉन्टलचे ऑप्शन दिलेले आहे, फ्लिपमध्ये जाऊन तुम्हाला दिसतं ते. तर इथे बघा हा फ्लावर घेतलेला आहे आणि हा फ्लावर मी छोटा करून घेते आणि इथे त्याच्या मागच्या साईडने लावते. तर बघू शकता तुम्ही इथे याला मी बॅकवर्ड केलेलं आहे आणि याची जे आहे थोडं मी सर्कलमध्ये फिरवून घेते फ्लावर आणि त्याला पण व्यवस्थित सेट करून ग्रुप करून घेते. तर अशा प्रकारे आपला जो हा जो मोर आणि ते फ्लावर आहे हे दोन्ही PNG व्यवस्थित लागलेले आहे. आणि इथे ग्रुप केल्यानंतर मला याला पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे. बघा असं रोटेट वगैरे करू शकतो आपण, इथं रोटेटचं ऑप्शन येतं आणि हे व्यवस्थित लागल्यानंतर इथे ग्रुप करायचं आहे, त्याला टच केल्यानंतर इथे ग्रुपिंग होते. तर बघा अशा प्रकारे आपण हे ग्रुप करून घेतलेलं आहे आणि याला मला डुप्लिकेट करायचं आहे आणि मी इथे डुप्लिकेट करते आणि पुन्हा हे जे लॉक आहे हे खोलते. आता मी इथे काय केलेलं आहे, याची जे पोझिशन आहे फ्लिप हॉरिझॉन्टल केलेली आहे. तुम्हाला फ्लावरची पण पोझिशन फ्लिप हॉरिझॉन्टल करायची आहे, थोडं सर्कलमध्ये फिरवायचं आहे. मी इथे ते थोडं माझं रेकॉर्डिंग झालेलं नाही, मी ते स्किप केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे आणि इथे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे लावून घेतलेलं इथे हे सेट करून घेते मी व्यवस्थित. आणि इथे मला पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि इथे मला एक फ्लावर घ्यायचं आहे. तर मी हे फ्लावर घेतलेलं आहे, ते माझ्या ह्याच्यानं डिलीट झालं, मी पुन्हा घेते. आणि इथे बघा मी याला छोटं करून घेते आणि याची जे याला ना ब्लर करायचं आहे मला, तर मी इफेक्टमध्ये जाते. बघा तुम्हाला DO2च्या बाजूने ब्लर ऑप्शन दिसतो. बघा इथे मला याची इंटेन्सिटी जी आहे हे मला कमी करायची आहे, 72 ठेवायची आहे. पुन्हा मी बॅक आले होते, पुन्हा मी इथे ब्लरमध्ये आलेले आहे. आता होल इमेज लिहिलेलं आहे इथे, तर इथे मला याची 72 ठेवायचे आहे इंटेन्सिटी, तर मी इथे 72पर्यंत करून घेते किंवा तुम्ही नंबर पण टाकू शकता. अशा प्रकारे हे ब्लर झालेलं आहे आणि इथे एका कोपऱ्यामध्ये किंवा साईडमध्ये मी इथे लावून घेते. आणि बघा तुम्ही हे गणपतीच्या वरती साईडनं पण मी इथे फ्लावर असं लावून घेते. आता इथे मला पूर्ण माझं जे बॅकग्राऊंड आहे आता तयार झालेलं आहे आणि इथे मी टेक्स्टमध्ये येऊन इथे श्री गणेशाय नमः असं लिहून घेते. तर इथे काय करायचं आहे, आपलं जे कीपॅड असतं मोबाईलचं, तर या मोबाईलच्या कीपॅडला मराठीमध्ये करायचं आहे. तर इथे बघा आपल्याला श्री गणेशाय नमः लिहून घ्यायचं आहे. मी दोन लाईन दिलेल्या आहे, श्री गणेशाय नमः असं लिहून घेते आणि नमःच्या नंतर दोन डॉट देते आणि पुन्हा दोन लाईन असे लावून घेते. तर अशा प्रकारे मी हे मराठीमध्ये टाईप केलेलं आहे. तर मी अगोदरच पूर्ण टेक्स्ट जे आहे पत्रिकेचं टाईप करून ठेवलेलं आहे. व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला, ऑलरेडी तो मोठा झालेला आहे, तर सर्वांना सॉरी. तर बघा आता हे महत्त्वाचे टिप्स असतात, सांगावंच लागते, त्या कारणाने व्हिडिओ मोठा होतो. तर बघा आता इथे तुम्हाला इथे जर लिहायचं नसेल, तुम्हाला जर खूप असं कॉलिओग्राफीमध्ये जर हवं असेल तर इथे कॅनवामध्ये तुम्हाला ग्राफिक्समध्ये सर्च करायचं आहे. ग्राफिक्समध्ये सर्च करायचं आहे आपल्याला गणपती बाप्पा. तर इथे गणपती बाप्पा सर्च केल्यानंतर भरपूर सारे अशा फ्रीमध्ये पण प्रोमध्ये पण आहे किंवा तुम्ही गुगलवरून पण घेऊ शकता. बघा आता हे कॉलिओग्राफीमध्ये आहे, याचं जे कलर आहे कलरचं ऑप्शन राहतं यामध्ये बदलायचं. तुम्ही पूर्ण ब्लॅक पण ठेवू शकता, येल्लो पण ठेवू शकता, असं ते सेट करू शकता. तर मला इथे नॉर्मलमध्ये पाहिजे होतं, साधं सिम्पल पाहिजे होतं, तर मी हे घेतलेलं आहे. आणि हा जो टेक्स्ट आहे गणपती बाप्पाचा हा पण मी मोठा करून घेते. इथे बघा अपलोडमधून एक आग्रहाचे निमंत्रण असं नाव टाईप करून घेतलेलं आहे मी ऑलरेडी आणि याला कलर पण दिलेला आहे. तर इथे मी हे नाव व्यवस्थित मोठं करून घेते आणि इथे मध्ये बरोबर सेट करून घेते. जर तुम्हाला हे नाव कसं टाईप करायचं आहे आणि याचं फॉन्ट वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर पण आपण एक छान व्हिडिओ बनवूया. आणि इथे बघा मी असं प्रकारे लावून घेतलेला आहे. आता बघू शकता तुम्ही इथे मी हे व्यवस्थित लावून घेते आणि याचे जे कलर वगैरे आहे हे पण कसं द्यायचं हे पण बघूया आपण. यावर पण मी नक्कीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी हे सेट करून घेते आणि पुन्हा मी इथे बघा इफेक्टमध्ये आले, याचा कलर बदलायचा आहे मला. मला जर हा कलर नको असेल किंवा तुम्हाला जर नको असेल तर तुम्हाला इथे कस्टममध्ये यायचं आहे. इफेक्टमध्ये आल्यानंतर DO2मध्ये आल्यानंतर तुम्ही कस्टम ऑप्शन राहतं, वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन आहे, कोणतं पण देऊ शकता. इथे बघा मी एका सर्कलवर टच केलेला आहे, मी रेड कलर दिलेला आहे. खालच्या सर्कलवर पण तुम्हाला रेड कलरच द्यायचा आहे, तेव्हाच तो एकच कलर येणार आहे. किंवा तुम्ही एका ह्याच्यावर दिलं आणि एका ह्याच्यावर नाही दिलं तो व्यवस्थित दिसणार नाही आहे. जर तुम्हाला त्याचं कोड जर माहिती असेल तर कॉपी करून घ्यायचा, पूर्ण सिलेक्ट करायचा, कॉपी करायचा आणि दुसऱ्या सर्कलवर तो पुन्हा घेऊन यायचा. अशा प्रकारे हा सेट केल्यानंतर एकच कलर सर्व याला येतो. तर अशा प्रकारे मी याचा कलर दिलेला आहे कॅनवामध्ये. तर मला हा कलर नको आहे, मी जो अगोदर लावलेला होता तोच कलर हवा आहे. तर बघा इथे वरती 3 लाईन आहे, इथे अंडूचं ऑप्शन आहे, इथून मी बॅक येते पूर्ण आणि मी हा कलर लावून घेते. तर बघा मी हे पूर्ण लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे. तर बघा इकडे मी हे अगोदरच मेसेज टाईप करून ठेवलेला होता, तर मी हा कॉपी करते. याला मी बोलो फॉन्ट दिलेला आहे या टेक्स्टला आणि इथे पेस्ट करते. तर इथे बघा असं सुटसुटीत लिहिलेलं आहे. तुम्हाला याची जे हे असतं गॅपिंग असतं तर ते पेसिंग म्हणतात त्याला. तर इथे आपण कमी जास्त करू शकतो पेसिंगमध्ये येऊन. तर इथे मी कमी करून घेतलेली आहे. आता हे जे लिहिलेलं आहे मी बुधवार दिनांक, ते याला कलर दिलेला आहे मी आणि बाकी टेक्स्टला नाही दिलेला आहे. तर याला कलर कसं द्यायचं टेक्स्टला हे पण बघूया. अगोदर पूर्ण टेक्स्टमध्ये जायचं, कुठे पण तरी टच करायचं आणि इथे बघा पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचं. तुम्हाला जे सिलेक्ट करायचं आहे, ज्याला कलर द्यायचा आहे तेवढं टेक्स्ट सिलेक्ट करायचं आणि बघा इथे ए नाव दिसते, एमध्ये यायचं म्हणजे कलरमध्ये यायचं आणि कलरमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता रेड कलर द्यायचा आहे, तर मी रेड कलरवर टच करते. अशा प्रकारे हा कलर लागतो आणि तुम्हाला असं वेगळं वगैरे टाईप करायचं काही काम नाही, इथे आपला थोडा वेळ वाचतो. तर अशा प्रकारे आपण हे लावून घेतलेलं आहे. आता बघा इथे निमंत्रण ही पट्टी कशी बनवलेली आहे. तर आता बघा मी इथे कॉपी करते आणि दुसऱ्या पेजवर पेस्ट करते. तर मी हे ग्राफिक्समध्ये ग्रेडियंटमध्ये सर्च केलं होतं आणि तिथे भरपूर सारे अशा आपल्या शुभेच्छुक पट्टीचे बॅकग्राऊंड आहे ते खूप सारे असतात, तर त्यामधलं कोणतं पण घेऊ शकतो आपण. आणि त्याला जे कॉर्नर आहे कॉर्नर द्यायची आणि इथे निमंत्रकाला मी अपरिचिती नावाचा फॉन्ट दिलेला आहे आणि हा जो वरचा जो टेक्स्ट आहे त्या टेक्स्टला मला इथे बोलो नावाचा फॉन्ट दिलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे फॉन्ट दिलेले आहे मी. आणि हे जे आग्रहाचं निमंत्रण जे लिहिलेलं आहे हे आपण बाहेरून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी हे सेट करून घेतलेलं आहे. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये येते. बघा आता तुम्हाला मी हे दाखवते ग्रेडियंट कोणतं घेतलेलं आहे. मी हे ग्रेडियंट घेतलेलं आहे आणि याचे जे कॉर्नर आहे हे पूर्ण मी राऊंड करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे डुप्लिकेट करून व्यवस्थित ग्रुप वगैरे करून एकावर एक ठेवून कलर वगैरे बदलवून अशी एक शुभेच्छुक किंवा निमंत्रण अशी पट्टी तयार करून घ्यायची आणि ते सेट करून घ्यायचं आणि त्यावर निमंत्रण नाव स्थळ वगैरे असं लिहू शकतो. तर मी असं हे लिहून घेतलेलं आहे, कॉपी वगैरे करून व्यवस्थित कट वगैरे करून लावून घेते आणि अशा प्रकारे मी हे जे निमंत्रण नाव आहे हे पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे मी करून घेतलेलं आहे आणि लावून घेतलेलं आहे. हे सर्व मटेरियल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमच्या पत्रिकेमध्ये वापरू शकता. तर बघा आता इथे मी सिंपल हे टेक्स्टमध्ये जाऊन टेक्स्ट लिहिलेला आहे समस्त बाकडे परिवार म्हणून. तुम्ही पण तुमच्या टेक्स्टमध्ये जाऊन असं लिहू शकता. आणि हा जो मोहर आहे हा PNG थोडा मला डिस्टर्ब करत होता, तर मी ह्या छोटा केलेला आहे आणि व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. तर बघा आता मी पुन्हा हे जे स्थळ निमंत्रण लिहिलेलं आहे, निमंत्रण जे लिहिलेलं आहे पुन्हा मी इकडे असं स्थळ लिहिलेलं आहे. ही जी पट्टी आहे ही पण मी तिकडची पेस्ट करते आणि इकडे लावून घेते. तर बघा इकडे कॉपी करते आणि तिकडे अशी पेस्ट करते आणि हा जो खालचा ॲड्रेस आहे हा पण मी असा लावून घेते. आग्रह. तर अशा प्रकारे आमंत्रण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे हे पण मला नक्की सांगा. तर बघा आता मी हे डाउनलोड कसं करायचं, तर वरती एक ॲरो दिलेला आहे, इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.